कांद्याची निर्यात बंदी शिथिल करून नव्यानं नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा वेगवेगळ्या देशांना निर्यात करण्याची परवानगी केंद्र सरकारने दिली, अशा प्रकारच्या बातम्या वेगवेगळ्या ठिकाणावरून प्रसारित करण्यात येत आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून अशा प्रकारची पोस्ट सर्वत्र फिरवण्यात येते आहे. गुजरातमध्ये पांढऱ्या कांद्याला निर्यातीची परवानगी दिली, महाराष्ट्रात मात्र गेले तीन सीझन सातत्यानं मागणी करून सुद्धा अशा प्रकारे निर्यातीची परवानगी दिली नाही. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा निर्णय गुजरातबद्दल झाल्यामुळे जो प्रतिकूल परिणाम निवडणुकीवर होईल तो काउंटर करण्यासाठी कदाचित अशा प्रकारच्या बातम्या फिरवण्यात येत आहेत. प्रत्यक्षात मात्र आकडेवारी पाहता नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा हा यापूर्वी जी परवानगी दिली त्या माध्यमातून वेगवेगळ्या देशांमध्ये जो कांदा निर्यात केला गेला त्यांची बेरीज नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन भरते. केंद्र सरकारने नव्याने अशा प्रकारे नवी परवानगी निर्यातीसाठी दिली आहे का, ही संभ्रमाची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, भाजप, भाजपचे वेगवेगळे प्रवक्ते यांना मी आव्हान करतो की त्यांनी परिस्थिती स्पष्ट करावी, शेतकऱ्यांमधला संभ्रम दूर करावा. खरोखर नव्यानं तुम्ही नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यात करणार आहात की यापूर्वी झालेली निर्यात हीच आता चुकीच्या पद्धतीनं मतदारांच्या समोर ठेवून आम्ही कांद्याला निर्यातची परवानगी दिली असं सांगून मतदानाचं राजकारण करणार आहात, हे जरा त्यांनी स्पष्ट करावं. हे त्यांनी स्पष्ट केलं नाही आणि दिशाभूल केली तर हा आचारसंहिता भंगाचा मुद्दा ठरेलच, परंतु मतदारांची सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक ठरेल. किसान सभेच्या वतीनं मी मागणी करतोय की शेतकऱ्यांच्या जीवाशी अशा प्रकारचा जीवघेणा खेळ करणं त्यांनी थांबवावं आणि कांद्याची निर्यात बंदी कायमस्वरूपी उठून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. ही दिशाभूल जर झाली असेल तर जनतेची भारतीय जनता पक्षाने माफी मागावी, केंद्र सरकारने माफी मागावी.
Asha printer computer and C C T V. आमच्याकडे ऑफिस, मेडिकल, सुपर शॉपी, शाळा, कॉलेज, बँक व्यवसाय, किराणा बाजार तसेच गारमेंट कापड दुकान यासाठी लागणारे प्रिंटर, कॉम्प्युटर, सीसीटीव्ही तसेच लॅपटॉप प्रिंटरचे वेगवेगळे प्रकार, barcode printer, barcode scanner, bill printer, document scanner, monitor, lamination machine तसेच कॉम्प्युटरचे इतर लागणारे उपकरणे योग्य दरात मिळतील. आमच्याकडे नवीन व जुने कॉम्प्युटर विक्री तसेच दुरुस्ती केली जाते. सेकंड हँड उपकरणे कंपनीत कमी कमी वापर झालेले आहेत.
व वॉरंटीसह मिळतील. बाहेरगावी आम्ही देतो कॅश ऑन डिलिव्हरी सुविधा. सर्व लागणारे प्रोडक्ट तसेच प्रिंटरला लागणारे barcode, sticker roll, billing roll व सर्व प्रिंटर पेपर होलसेल व रिटेलमध्ये उपलब्ध आहेत. आमच्या इथे कॉम्प्युटर प्रिंटर रिपेअरिंग व टोनर रिफिलिंगची कामे देखील केली जातात. आमचा पत्ता Prestige tower, Asha Xerox, Payal hotel शेजारी, बाजार तळ जवळ, कॉलेज रोड, अकोले चारशे बावीस सहाशे एक. आमचा मोबाईल नंबर सत्तर वीस आठशे नव्वद आठशे सत्याऐंशी.